नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस पीक 2 महिन्याचं झालं असेल. आता जो आपला कापूस आहे हा साधारणतः 70 दिवसाच्या कालावधीमध्ये आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि या माहितीमुळं नक्कीच तुमचा तोटा होणार नाही, तर 100% फायदा तर होणारच आहे. त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि जे काही मुद्दे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे चांगल्यापैकी फॉलो करा. फॉलो तुम्हाला शक्य नसेल किंवा तुम्हाला फक्त पाहायचं असेल तर यावर्षी तुम्ही त्याच्यामध्ये फक्त अनुभव घ्या, पण पुढच्या वर्षी मात्र प्रॉपर नियोजनानुसारच उतरा. तर आजचा जो दिवस आहे, आज वातावरण फिरलेलं आहे, पाऊस अजून तरी पडलेला नाही आहे, पण पडू शकतो आणि वातावरणामध्ये एक वेगळा बदल आपल्याला आजपासून पाहायला मिळतो आहे. त्यासोबतच कापूस पिकामध्ये आपल्याला काय बदल पाहायला मिळू शकतो, कशा पद्धतीने आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे आणि काय काय सावधानता आपल्याला याच्यामध्ये बाळगायची, त्यासोबत काय चुकी होऊ द्यायची नाही आहे, याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, पाऊस <clears throat> आता जेमतेम सुरू झाला आहे, किती पडतो याची काही कल्पना नाही आहे. तसंही खूप जास्त काही पाऊस पडणार नाही आहे. आमच्याकडं ऑलरेडी आत्तापर्यंत एकही चांगला पाऊस झालेला नाही आहे, त्यामुळं कापूस उत्पादनावर नक्कीच याचा यावर्षीसुद्धा फटका बसणार आहे. परंतु तरीसुद्धा जास्तीत जास्त उत्पादन वाढीसाठी आपण योग्य त्या वेळेस पाणी दिलेलं आहे, त्यामुळं एक थोडासा का होईना सपोर्ट पिकाला चांगला आलेला आहे, ज्याच्यामध्ये आता जवळजवळ 50 50 55 55 पाते या दिवसामध्ये तयार आहेत. तर आता अशी काही माहिती की यामध्ये आपल्याला 70 दिवस कापूस झाल्यानंतर आपल्याला काही बदल करायचे आहेत किंवा काही बदल नाही करायचे आहेत किंवा नियोजन काय, तर हे नियोजन तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण संपूर्ण पहा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन पण व्हायला नको. तर आता याच्यामध्ये जो कापूस आपला साधारणतः 2 महिन्याच्या पुढं गेला आहे, तर अशा शेतकऱ्यांनी साहजिकच आहे दुसरा डोस जो आहे हा केलेला असेल. पण मित्रांनो, तुम्ही दुसऱ्या डोससोबत सल्फर घेतलं आहे का? कारण आजही बरेच शेतकरी सल्फरला एवढं महत्त्व देत नाहीत आणि मग ज्यावेळेस आपला कापूस हा निघायला सुरू होतो, कारण प्रत्येक बोंडावरच कापसाचं वजन ठरतं पहा, तर त्याच्यासाठी प्रत्येक बोंडाचं वजन चांगलं भरावं याच्यासाठी सल्फर देणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही दुसऱ्या वेळेस जरी सल्फर दिलेलं नसेल तरी लक्षात ठेवा, शक्य असेल तर सल्फर द्याच, कारण सल्फर दिल्यानेच आपल्या सरकीचं वजन वाढतं. म्हणजे जे तेलबिया असतात, कोणतेही तेलबिया असू द्या, भुईमुग असू द्या, सोयाबीन असू द्या किंवा मग कापूस असू द्या, त्यांचं वजनवाढीसाठी सल्फर म्हणजे गंधकाचा खूप मोठा हात आहे. त्यामुळं गंधकाचा वापर हा नेहमी ठेवा आणि मी तुम्हाला प्रत्येक खत व्यवस्थापनामध्ये सल्फर द्या हे सांगत असतो, ते याच कारणामुळं. त्यानंतर पूर्ण नियोजन तुमचं झालेलं असेल 70 दिवस म्हटल्यानंतर किंवा 2 महिने म्हटल्यानंतर, परंतु तरीसुद्धा तुमची जमीन जर हलकी असेल किंवा तुमच्या जमिनीमध्ये पोटॅशची उपलब्धता लवकर होत नसेल तर एकतर पहिली गोष्ट तुम्हाला तिसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. पाऊस चांगला असेल तर 100% तुम्ही करा, कारण याचा फायदा तुम्हाला जो कापूस साधारणतः 90 दिवसाच्या नंतर तयार होतो त्याच्यासाठी तुम्हाला या खताची खूप गरज पडणार आहे. म्हणून यावेळेस किंवा अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकाला साधारणतः 1 एकरसाठी 50 kilo MOP muriate of potash साधारणतः 1700-1800 रुपयाला गोणी मिळते. एक पोटॅशची गोणी आणि साधारणतः 10 किलो सल्फर हे आपल्याला त्याच्यामधून द्यायचं आहे. हा झाला दुसरा मुद्दा. आता ज्या शेतकऱ्यांकडे हलकी जमीन आहे, 10-26-26मधून पोटॅश दिलं आहे, परत खत व्यवस्थापन करायचं नाही आहे, तर तुम्ही सिम्पली काय करू शकता, तर NPK consortia आणू शकता किंवा ॲझेटोबॅक्टर किंवा ॲसिटोबॅक्टर. या तिन्ही बॅक्टेरियांचं एकच काम आहे, नायट्रोजन फिक्सेशन करणं. त्याच्यासाठी तुम्ही कोणताही घेऊ शकता, ॲझेटोबॅक्टर, ॲसेटोबॅक्टर किंवा NPK. हा बॅक्टेरिया घ्यायचा आहे आणि याचं ड्रिंचिंग करायचं आहे. याचं ड्रिंचिंग केल्यानंतर काय होणार आहे, तर जी काही आपल्या जमिनीमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश ही जे काही न्यूट्रिएंट्स आहेत हे अपटेक करण्याचं काम हा बॅक्टेरिया करतो. म्हणून शक्यतो ॲझेटोबॅक्टर असेल, ॲसिटोबॅक्टर असेल किंवा रायझोबियम असेल किंवा मग NPK consortia असेल, हा बॅक्टेरिया वापराच. कारण किती जरी नाही म्हटलं मित्रांनो, तुम्ही अनुभव घेऊन पहा, एक जरी डोस तुमचा चांगला गेला, एक जर प्रॉपर गेला तर तुमचं कमीत कमी 2-3 क्विंटल उत्पादन हे वाढणार आहे. आणि बॅक्टेरियासाठी फार खर्च लागत नाही. तुम्ही अगदी विद्यापीठातून 200 ते 250 रुपये लिटरचा पण बॅक्टेरिया घेऊन येऊ शकता. आता मार्केटमध्ये सुद्धा विद्यापीठापेक्षाही चांगला काउंट असलेल्या बॅक्टेरिया कमीत कमी रेटमध्ये मिळतो. खूप महाग असा नाही आहे किंवा खूप महागडा पण घेण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये ज्या काही टेक्निक मी तुम्हाला सांगतोय अतिशय कमी खर्चातले आहेत, खूप जास्त खर्च त्याला लागत नाही. तुम्हाला जर मिळत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला ठिकठिकाणचे काही ऑनलाईन पण प्लॅटफॉर्म आहेत जिथं तुम्हाला खूप कमी पैशामध्ये बॅक्टेरिया मिळतात, त्यामुळं तिथंही मी तुम्हाला मदत करू शकतो. जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही कमेंट करू शकता. त्यानंतर बोंड भरणीच्या काळामध्ये जर तुमच्याकडं पाणी असेल तर मित्रांनो तुम्ही खत तर दिलंच, पण पाणीसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता आमचा पट्टा असा आहे की इथं आता शेवट शेवट पाऊस आला आहे, पण अजूनही पाऊस पडेल की नाही याची खात्री नाही आहे. तुमच्याकडं जर पावसाची परिस्थिती हीच असेल तर ज्यावेळेस बोंड आपली भरतायत म्हणजे फुगवणीच्या काळामध्ये, आता तुम्ही इथं पाहू शकताय की आपण जे आहे कपाशीला पाणी दिलेलं आहे आणि पाणी दिल्यानंतर बोंडांची फुगवण जी आहे अतिशय चांगल्या प्रमाणात झालेली आहे. कोणत्याही कंटेंटची कुठं कमी नाही आहे, म्हणजे मॅग्नेशियम वगैरे अजिबात कमतरता त्याच्यामध्ये पडलेली नाही आहे. पडलेली नाही आहे म्हणजे पडू दिलेलीच नाही आहे. मुळात जमीन तुमची कशी असू द्या, पण वेळेवर झालेलं खत व्यवस्थापन आपल्या पिकाला एक चांगल्या प्रकारची ग्रोथ देतं. त्याच्यासाठी पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर काय होतं की बोंड जे आहे चांगल्यात चांगलं फुगतं, तयार होतं, सरकीसुद्धा फुगते. आणि सरकी जर फुगले आणि त्याच्यामध्ये जर आपण सल्फरची मात्रा जर दिलेली असेल तर चांगल्या प्रमाणात बोंडाचं वजनसुद्धा गेन होतं. आता पहा, साधारणतः 50 बोंडांचं जरी आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये 7 ग्रॅम जरी वजन मिळालं, जर पाऊस जास्त असेल तर 8 ग्रॅम मिळू शकतं, कारण ओलं बोंड आहे. 8 ग्रॅम जरी मिळालं आणि 50 बोंड जरी तुम्हाला चांगली मिळत असेल तरी अशा ठिकाणी तुम्हाला 400 ग्रॅम कापूस अगदी आरामात चांगला मिळून जातो. बाकीचं मग तुम्ही ॲव्हरेजली 200 ग्रॅम नंतरचा जरी पकडला तरी ठीकठाक तुम्हाला कापूस हा निघून जातो. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा किती महत्त्वाच्या ठरतात पहा. या 3-4 ज्या गोष्टी आहेत या 3-4 गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या, ज्यामध्ये NPK consortia असेल पहिला, पोटॅश असेल, त्यानंतर ॲझेटोबॅक्टर ॲसिटोबॅक्टर असेल, सल्फर असेल आणि पाणी देण्याचं व्यवस्थापन असेल. या 5 गोष्टीकडं लक्ष द्या. आणि इथून पुढचे जो कालावधी आहे 60 दिवसापासून अगदीच अगदी 100 दिवसापर्यंत, या 40 दिवसामध्ये तुम्हाला चांगल्यात चांगले कष्ट करायचे आहेत. चांगले चांगले म्हणजे खूप काबड कष्ट करायचे नाही आहेत. जे आपण एक दिवसापासून 60 दिवसापर्यंत जेवढे कष्ट घेतलेत त्याच्याही पेक्षा खूप कमी आहेत. फक्त 60 ते 100 दिवसाचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त नियोजन लावायचं आहे आणि वेळेवर आणि टायमिंगवरच हे काम करायचं आहे. एवढं जरी काम तुम्ही केलं तरी तुमचा जो एकरी कव्हरेज आहे 8 क्विंटलचा 12 क्विंटलपर्यंत आरामशीर जाऊ शकतो. जो तुमचा मागच्या वर्षी 12 क्विंटल होता तो या 40 दिवसामध्ये जर तुम्ही चांगला केला तर 12 क्विंटलचा 16-17 क्विंटल अगदी आरामशीर निघू शकतो. आमच्याकडं जे काही रेग्युलरमध्ये निघतं हे साधारणतः 17-18 क्विंटलपर्यंत जाते. तिथं आपला प्रयत्न असणार आहे 21-22पर्यंतचा. पण ज्या सपोर्टनं निसर्ग साथ देतोय तिथं वाटत नाही की हे होऊ शकतं, पण तरीसुद्धा प्रयत्न चालू आहेत, कारण नैसर्गिक पाण्याचासुद्धा खूप मोठा इफेक्ट पडतो. आज जी कपाशी साधारणतः छातीपर्यंत दिसते किंवा अगदी छातीपर्यंतच आहे, तर ही जी कपाशी आहे जरी ही हिला नैसर्गिक पाणी असतं, नैसर्गिक पाऊस असता तर आज हीच कपाशी या लेवलला असते. म्हणजे निसर्गाचा सुद्धा तेवढाच रोल आहे, पण तरीसुद्धा निसर्गाची जी कमी आहे ती आपण फिजिकली भरून काढतोय आणि त्याच्यातूनही पुढं जाऊन उत्पन्न कमी होणार नाही याची काळजी घेतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंटसुद्धा करा. परंतु जे 5 मुद्दे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेत, नक्कीच तुम्ही याचा विचार केला असेल. विचार फक्त विचारच करू नका, त्याचा बदल करा. शक्य होईल तेवढं तुम्ही याच्यामध्ये 50% जरी बदल केला तरी तुम्हाला उत्पन्नामध्ये सुद्धा 50% बदल निश्चित स्वरूपात पाहायला मिळेल. धन्यवाद.